नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपण सर्व आठव्या हप्त्यांची वाट बघत आहात, परंतु आठवा हप्ता अजून कुठल्याही बहिणींना मिळालेला नाही. तुम्ही अपात्र झालात का? अपात्र आहात का? तर लवकर चेक करा. चेक कसं करायचं मी पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे. व्यवस्थित चेक करा. चेक केल्याच्या नंतर जर त्या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्ड असेल तर शंभर टक्के तुम्हाला हप्ता मिळणारच. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बहिणीपर्यंत माहिती पोहोचवा. यामध्ये बघा, तुम्ही प्रोफाईलवरती जर चेक केलं, तुम्ही साईटवरती फॉर्म भरला असेल तर अशा वेळेस तुम्ही नंबर आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर असे तुम्हाला अप्रुव्हल स्टेटस दिसेल. संजय गांधी तिथं नो लिहिलेलं असेल तर शंभर टक्के तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आज मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, लक्षात ठेवा. म्हणजे चोवीस तारखेपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला हा महिना पूर्णपणे अठ्ठावीस तारखेचाच आहे, तर चोवीस तारखेपासून पैसे जमा होणार आहेत. म्हणजे दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस लागतील, परंतु तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार, निश्चिंत राहा. अप्रूव्ड आहे, संजय गांधी नो आहे. लाडकी बहीण संबंधी आतापर्यंत सात इन्स्टॉलमेंट कधी कधी दिले ते आपण एकदा बघणार आहोत. जो पहिला इन्स्टॉलमेंट आहे, हा पहिला इन्स्टॉलमेंट चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिला. दोन इन्स्टॉलमेंट एकत्रित दिली. त्यानंतर तिसरा इन्स्टॉलमेंट आहे, हा तिसरा इन्स्टॉलमेंट पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान दिलेला आहे, तिसरा इन्स्टॉलमेंट. त्यानंतर जो चौथा इन्स्टॉलमेंट आहे, चौथा हप्ता लाडकी बहिणीसाठी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, म्हणजे जो चौथा आणि पाचवा हप्ता आहे हा एकत्रित तीन हजार रुपये तुम्हाला चौथा आणि पाचवा इन्स्टॉलमेंटचे आहे, हे एकत्रित चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दिले. त्यानंतर सहावा जो हप्ता आहे हा पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला दिलेला आहे. त्यानंतर जो सातवा हप्ता आहे हा सातवा हप्ता पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला दिलेला आहे. त्यानंतर जो आठवा इन्स्टॉलमेंट आहे अजून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. हा अपेक्षित चोवीस फेब्रुवारीपासून सुरू होईल, कारण की फेब्रुवारी महिना अठ्ठावीस तारखेचाच आहे. त्यामुळे चोवीस तारखेपासून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तुम्ही जर शंभर टक्के पात्र असाल तर या तीन चार दिवसामध्ये शंभर टक्के तुमच्या अकाउंटला दीड हजार रुपये जमा होतील. त्यामुळे तुम्ही पात्र आहात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, लवकरच तुमचे पैसे जमा होतील. अपात्र ज्या बहिणी आहेत त्यांना मिळणार नाही. यासंबंधी बघा, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा जो आठवा हप्ता आहे हा चोवीस फेब्रुवारीपासून पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यासाठी जे अर्थमंत्री अजित पवार साहेब आहे यांनी संबंधित विभागाकडे पैसे हस्तांतरित करण्यात करण्यात आलेले आहे अशी माहिती दिलेली आहे.
यामधून भरपूर महिला गाळलेल्या आहे, कमी केलेल्या आहे. तर का कमी केलेले आहेत? कारण की काही महिलाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे. त्यानंतर जे काही महिला आहे त्यांचं जे अर्जातील नाव आणि पैसे जमा झालेले बँक खात्यावरील नाव याच्यामध्ये तफावत आहे. त्यानंतर काही महिला अशा आहेत की ज्या महिलाचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांना योजनेतून बाद केलेलं आहे. अशा भरपूर महिला अपात्र आहेत. तुम्ही व्यवस्थित चेक करा, तुम्ही पात्र आहात का, अप्रुव्हल आहात का, तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार. त्यासंबंधी टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर तुमचा जो हप्ता आहे, आठवा हप्ता दीड हजार रुपयांचा तुमच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारीपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. धन्यवाद.